नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. गोवा बनावटीच्या एकशे पंचावन्न लिटरहून अधिक दारू साठ्यासह इर्टिका वाहन जप्त, दोन आरोपी अटकेत. जत तालुक्यातील बेकायदेशीर मद्य वाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सांगली प्रदीप पोटे यांच्या सूचनेनुसार आणि मार्गदर्शनाखाली उमदी विजापूर रोडवर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत गोवा बनावटीच्या अठरा बॉक्सेसमधील एकूण एकशे पंचावन्न लिटरहून दारू व मारुती सुझुकी कंपनीची इर्टिका चारचाकी गाडी असा एकूण पाच लाख नव्याण्णव हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई जत राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या पथकानं गुप्त माहितीच्या आधारे केली. बेकायदेशीरपणे परराज्यातून दारूची वाहतूक होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच उमदी विजापूर रोडवर सापळा रचण्यात आला. यावेळी संशयास्पद चारचाकी वाहन थांबून तपासणी केली असता त्यामध्ये गोवा बनावटीचा अवैध मद्यसाठा आढळून आला. या कारवाईत प्रभात सावंत निरीक्षक जत, दीपक सुपे निरीक्षक मिरज, श्रीमंत रेश्मा राठोड दुय्यम निरीक्षक जत यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. यासोबतच कर्मचारी इरफान शेख, संतोष बिराजदार, पुंडलिक बिरुणगी यांनी प्रत्यक्ष कारवाईत भाग घेतला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींकडून चौकशी सुरू असून या अवैध व्यापारामागे असलेल्या अधिक मोठ्या रॅकेटचा छडा लावण्याचं काम विभागानं हाती घेतलंय. राज्यातील सीमालगतच्या भागातून मोठ्या प्रमाणात मद्याची बेकायदेशीर वाहतूक केली जात असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईमुळे अवैध मद्य वाहतुकीला मोठा आळा बसला असून परिसरात खळबळ उडाली आहे. माननीय अधीक्षक प्रदीप पोटे यांनी यावेळी बोलताना सांगितले की राज्यात दारूबंदी कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. परराज्यातून बेकायदेशीरपणे मद्य आणणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यात येत असून अशा प्रकारच्या कारवाया भविष्यातही सुरू राहतील. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या धाडसी कारवाईचं सर्वत्र कौतुक होत असून यामुळं अवैध दारू व्यापारास आळा बसण्यास मदत होणार आहे.